मंडळी नमस्कार, News Tapu मध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, राज्यात आता पहिल्या टप्प्याच्या निवडणुकासाठी आणि मतदानासाठी राजकीय धुमश्चक्री खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्यातला प्रचारही लवकरच सुरू होईल. मात्र राज्यातल्या महायुतीच्या काही जागा वाटपांबद्दल अजूनही मित्रपक्षांमध्ये रस्सीखेच सुरूच आहे. महायुतीपैकी नेमका कोणता पक्ष ही जागा लढवेल यावरून युतीमध्ये आता वाद पाहायला मिळत आहेत. ती जागा आहे अर्थातच नाशिक लोकसभेची. नाशिक लोकसभेचे विद्यमान खासदार आहेत shivsena शिंदे गटाचे Hemant godse आणि महायुतीचे पुढचे उमेदवारही तेच असतील असंही बोललं जात होतं. मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं आणि भाजपनं ही जागा शिंदे गटाला देण्याला आता विरोध दर्शवला आहे. नुकतंच राष्ट्रवादीच्या अजित पवार गटानं ही जागा मागितली असून अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री chagan bhujbal यांनी या जागेचा आग्रह धरलाय. कारणही तसंच आहे. नाशिक जिल्ह्यात राष्ट्रवादीचे तब्बल 6 आमदार आहेत आणि जिल्ह्यातील दुसरी असलेली जागा दिंडोरीची लोकसभेची जागा ही भाजपला देण्यात आली आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रातली किमान एखादी तरी जागा आपल्याला मिळावी असा आग्रह आता अजित पवार गटाने धरला. त्यावरून या जागेची मागणी होते. त्यामुळे भाजप आणि अजित पवार गटानं शिंदे गटाला आता चांगलंच खिंडीत पकडलंय. अलीकडे शिंदे गटाच्या एका मेळाव्यात शिंदे गटाचे खासदार Shrikant shinde यांनी नाशिकची जागा ही शिवसेनेकडे राहील आणि युतीचे उमेदवार म्हणूनही Hemant godse हेच उमेदवार असतील असं त्यांनी जाहीर केलं होतं. आणि त्यांच्या या परस्पर उमेदवाराच्या जाहिरावरून युतीमध्ये वादही झाले होते. सुरुवातीला ही जागा शिंदे गटाला देण्यासाठी भाजपनं विरोध केला होता. 1989 आणि 1991 या दोन्ही निवडणुकीत इथं भाजपचा उमेदवार होता आणि दिवंगत नेते डॉक्टर दौलत आहेर हे विजयी झाले होते. त्यामुळे ही मूळची जागा भाजपची असल्याचं भाजपचे नेते म्हणतात. पुढे ही जागा शिवसेनेला दिली गेली. आता मात्र शहरात भाजपचं चांगलं वातावरण आहे, संघटनात्मक पातळी मजबूत आहे. नाशिक महापालिकेवर एक हाती त्यांची सत्ता देखील होती आणि त्र्यंबकेश्वर नगरपालिकेवर वर्चस्व आहे. त्यामुळे भाजपनं या जागेचा आता आग्रह केला आहे. विशेष म्हणजे Hemant godse यांना भाजप पदाधिकाऱ्यांनी प्रचंड विरोध केला आहे. मध्यंतरी भाजप पदाधिकाऱ्यांच्या एका मेळाव्यात ही जागा भाजपलाच सोडण्यात यावी असा आग्रह करत अनेक भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे आक्रमक झाले होते. त्यातून त्यांनी आंदोलन केलं होतं आणि नाशिकचा खासदार कमळाचा अशा घोषणा त्यांनी दिल्या होत्या. त्यामुळे या जागेबद्दल आता चांगलाच वाद रंगलाय. तर दिंडोरीमध्ये आमचे अनेक आमदार असतानाही आम्ही भाजपच्या उमेदवाराला ही जागा सोडली आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रात आम्हाला एकतरी जागा देण्यात यावी असा आग्रह chagan bhujbal यांनी केलाय. कारण nashik loksabha मतदारसंघात 2004 मध्ये राष्ट्रवादीचे देविदास पिंगळे हे विजयी झाले होते. 2009 मध्ये chagan bhujbal यांचे पुत्र Samir bhujbal हे निवडून आले होते. त्यामुळे भाजप आणि आता अजित पवार गटाच्या मागणीमुळे खासदार Hemant godse आणि पर्यायानं शिंदे गटाच्या अडचणी आता मोठ्या प्रमाणात नाशिकमध्ये वाढल्यात.
दरम्यान या सगळ्या गोंधळात आणखी एक चर्चा समोर येते की राज ठाकरेंची मनसे देखील महायुतीमध्ये सहभागी होणार असून मनसेचीही अर्थात नाशिकमध्ये मोठी ताकद आहे आणि ते पाहता कदाचित मनसेही या जागेसाठी आग्रह करू शकतो असं राजकीय तज्ज्ञ सांगतायत. तसं पाहिलं तर राज ठाकरे यांच्यासाठी नाशिक हे आवडतं शहर आहे. तसंच नाशिक महानगरपालिकेवर मनसेची एक काळी सत्ताही होती. त्यातून त्यांनी ज्या पद्धतीनं कामं केली, त्यांनी त्या कामाचा राज्यभर मोठं भांडवल केलं, प्रचार केला आणि त्याची एक श्वेतपत्रिकाही त्यावेळी काढली होती. त्यामुळे आणि नाशिकमधून 2009 साली त्यांचे 3 आमदार देखील निवडून आले होते. या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच मनसे नाशिकच्या जागेची मागणी करू शकतो आणि जर नाशिक मिळालं नाही तर नाशिकच्या ऐवजी शिर्डीच्या लोकसभेचा देखील मनसेकडून विचार केला जाऊ शकतो असं बोललं जातंय. आणि तिथून मनसेचे नेते bala nandgaokar यांच्या लोकसभेच्या नावाची किंवा उमेदवारीची घोषणा होते आहे, चर्चा होते. त्यामुळे महायुतीतल्या मित्रपक्षांची नाशिक संदर्भातल्या जागेबद्दलचा आता वाद मोठा निर्माण झाला असून ही जागा कोणाला सुटते याबद्दल सर्वत्र उत्सुकता आहे. दरम्यान या सगळ्या वादविवादामध्ये आणखी एक महत्त्वाची घडामोड म्हणजे विद्यमान खासदार Hemant godse यांना शिवसेनेचा त्यांचा पक्षांतर्गत विरोध आणि भाजपचा विरोध, त्यामुळे एखाद्या वेळी गोडसेंऐवजी इथून उमेदवार बदलला जाऊ शकतो आणि shantigiri Maharaj यांच्या नावाची देखील चर्चा इथून होते. आणि जर shantigiri Maharaj nashik loksabha निवडणुकीसाठी उभे राहिले तर शिंदे गट आणि भाजप हे दोन्ही मित्र आणि कार्यकर्ते त्यांच्या नावासाठी अनुकूल असल्याचं बोललं जातंय. दरम्यान 2014 साली झालेल्या loksabha निवडणुकीत विद्यमान खासदार Hemant godse यांना 4,94,735 मतं मिळाली होती, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार chagan bhujbal यांना 3,07,399 इतकी मतं मिळाली होती, तर मनसेचे उमेदवार प्रदीप पवार यांना 63,050 इतकी मतं मिळाली होती. 2019 साली झालेल्या loksabha निवडणुकीमध्ये विद्यमान खासदार Hemant godse यांना 5,63,599 इतकी मतं मिळाली होती, तर राष्ट्रवादीचे Samir bhujbal यांना 2,71,395 इतकी मतं मिळाली होती. तर सध्या अजित पवारांचे आमदार असणारे manikrao kokate हे त्यावेळी अपक्ष लढले होते, तेव्हा त्यांना 1,34,527 इतकी मतं मिळाली होती. त्यामुळे मागच्या दोन loksabha निवडणुकीचा विचार केला तर शिवसेनेचे Hemant godse हे मोठ्या मताधिक्याने निवडून आले होते. दरम्यान महाविकास आघाडीमध्ये असणाऱ्या मित्रपक्षांमध्ये नाशिक लोकसभेची जागा कोण लढवतं हेही पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे इथून राष्ट्रवादीचा, काँग्रेसचा की shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उमेदवार ठरवण्यात येतो, नेमकी कुणाला उमेदवारी देण्यात येते हेही महत्त्वाचं पाहणं आपल्याला ठरणार आहे. तसं पाहिलं तर शिवसेनेचा या मतदारसंघावर हक्क आहे, कारण Hemant godse हे शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले होते. पुढे ते शिंदे गटात गेल्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून इथं उमेदवार दिला जाऊ शकतो असं बोललं जातंय. शिवसेनेचा असणारा मतदार, त्यासोबतच उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे असणारी सहानुभूती पाहता congress आणि राष्ट्रवादी शरद पवारांचा गट हा शिवसेनेला इथं पाठिंबा देऊ शकतो.
नाशिकमध्ये महायुतीचा उमेदवार अजून ठरलेला नसून महाविकास आघाडीचा देखील ठरलेला नाहीये. उमेदवार ठरल्यानंतरच खऱ्या अर्थानं या मतदारसंघातल्या राजकीय समीकरणांची हालचाल जी होईल त्याला खऱ्या अर्थानं सुरुवात होईल. मात्र महायुतीकडून ही जागा कोणाला मिळते, त्यानंतर मिळाल्यानंतर इतर मित्रपक्ष हे त्या उमेदवाराचं काम किती प्रमाणात करतात की ऐनवेळी भाजपकडून shantigiri Maharaj आंना उमेदवारी देण्यात येते, या सगळ्या गोष्टी लवकरच स्पष्ट होतील. मात्र शिंदे गटाला इथून मित्रपक्षांनी अडचणीत टाकलंय असं दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, नाशिकमध्ये कोण निवडून येईल? त्यासोबतच इथून वंचितची काय भूमिका असेल किंवा अपक्ष नेमके कोण असतील? गेल्या वेळी जसं बहुजन पक्षाकडून देखील इथून उमेदवार उभा होता, तसं पक्षांतर्गत आणि उमेदवारीमुळे तसंच बंडखोरीमुळे मतांमध्ये विभाजनी होईल का? या सगळ्या गोष्टी पाहता आपल्याला काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा news tapu.